नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पेपर बनवायला शिकणार आहोत. ट्रेसिंग पेपर कशा पद्धतीनं आपण बनवतो ते बघणार आहोत. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचतील. इथं मी बटर पेपर घेतलेला आहे, ट्रेसिंग पेपर. एका ठिकाणी चकचकीत बाजू असते आणि एके ठिकाणी मॅट बाजू असते. आणखी पेन्सिल मी आर्टिस्ट पेन्सिल घेतलेली आहे. तर आपली सिरीज सुरू आहे, आपल्याला माहीतच आहे. तर आजच्या या सिरीजमध्ये आपण पेपर कसा बनवतो तो बघणार आहोत. त्यासाठी मी इथं बुक घेतलेली आहे, डिझाईन बुक, आणि डिझाईन बुकवरून मी बनवणार आहे. जर आपल्याकडं अशी बुक नसेल अवेलेबल तर तुम्ही प्रिंट काढून आणू शकता. ए थ्री किंवा ए फोर प्रिंट ज्या पद्धतीनं आपल्याला वर्क करायचं आहे त्या पद्धतीनं तुम्ही ए थ्री किंवा ए फोर प्रिंट काढू शकता. जर आपल्याला माहीत नसेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी आपल्याला त्यामध्ये सांगू शकते की कशा पद्धतीने A three A four print काढायची असते. आपण हे सगळं क्लासमध्ये शिकवलं जातं आपल्याला. तर इथं आपल्याला आहे तसे मी बुकमधून जे हे ट्रेसिंग पेपर आहे त्यामधून आपल्याला आहे तसं त्याच्यावरती फक्त गिरवून घ्यायचं आहे. तर इथं पेन्सिलने मी काढून घेत आहे. तर या पद्धतीनेच आपल्याला असं हे वर्क करायचं. आता आपल्याकडं जर हे ट्रेसिंग पेपर नसेल तर तुम्ही स्टेशनरीमधून आणू शकता. एके ठिकाणी जी चकचकीत बाजू असते आणि एके ठिकाणी मॅट बाजू असते. तर आपल्याला चकचकीत बाजू खाली ठेवायची आहे डिझाईनवर, आणि जो तुम्ही पेपर तयार करून आणता, जी डिझाईन तुम्ही सिलेक्ट केलेली आहे पिंटरेस्टवरून तुम्ही सिलेक्ट करू शकता, आणखी त्याची प्रिंट काढून आणू शकता ए थ्री किंवा ए फोर, आणि ती प्रिंट खाली ठेवायची आणि वरती आपल्याला ट्रेसिंग पेपर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे या पद्धतीनं पेपर बनवून घ्यायचा आहे आपल्या मापानुसार. तर जो काही आपला माप आहे ब्लाऊजचा तो माप आपल्याला पेपरवरती आधी काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पेपर बनवायचा आहे. त्यामुळं आहे तसा जो पेपर आहे तो पेपर तुम्ही आपल्या ब्लाऊजवरती ठेवू शकता. त्याला पिनिंग करून मग तुम्ही पावडर ट्रेसिंग किंवा कार्बननी ट्रेस करू शकता. तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेसिंग मेथड मी आपल्याला सांगितलेले आहेत. मोबाईल ट्रेसिंग कशा पद्धतीने करायची, त्यानंतर चॉक जो आपण शिलाईसाठी वापरतो मार्किंगसाठी, त्या चॉकनंही मी गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की कशा पद्धतीनं सोप्या पद्धतीनं तुम्ही ट्रेसिंग करायचं. प्रत्येक व्हिडिओत मी आपल्याला सांगत असते की ट्रेसिंगची पद्धत, कारण खूप जणांना ट्रेसिंगच जास्त अवघड जातं. तर आपण क्लासमध्ये जे आहे ते पूर्ण ट्रेसिंगचाच मास्टर क्लास करून घेतो, त्यामुळं तुम्ही स्वतः पेपर बनवू शकता आणि स्वतः तुम्ही स्वतःच्या डिझाईन जे आहेत ते क्रिएट कशा पद्धतीने करू शकता ते शिकवलं जातं. त्यासाठी क्लास संदर्भात माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. तर अगदी प्रोफेशनल पद्धतीनं आपल्या क्लासमध्ये शिकवलं जातं.
त्यानंतर मटेरियल नॉलेज दिलं जातं. प्रत्येक व्हिडिओत मी सांगतच असते, त्यामुळे यामध्ये मी काय आपल्याला प्रत्येक गोष्ट सांगणार नाही आहे, कारण तुम्ही जर माझे रेग्युलर सबस्क्रायबर असाल तर त्यांना माहीतच आहे. त्यानंतर प्लेलिस्ट हे अवेलेबल आहे फ्री आरी क्लासची, ती प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता आणि घरी बसून free aari class करू शकता. जर नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी सांगत आहे. आणखी नवीन असाल तुम्ही चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो, टिप्स आणखी ट्रिक्स घेऊन येत असतो आणि या सिरीजमध्ये आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. त्यामुळे ही सिरीज ही आपल्याला मिस करायची नाही आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन खूप सारे व्हिडिओ आहेत, फ्रीमध्ये क्लासेस आहेत, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता, आणखी क्लासेस जे आहेत ते सुरू करू शकता. तर इथं बॉर्डर बनवून तयार आहे. तर या बुकविषयी आपल्याला काही विचारायचं असेल तर मला तुम्ही कमेंट नक्की करा, मी आपल्याला सांगेन. तर इथं बुट्टे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पेपर छोटा होता, जेवढा शिल्लक होता तेवढा मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपण आहे तसं ट्रेसिंग जे आहे ते आपण कार्बननी किंवा पेपरनी करून घेऊ शकतो. तर या पद्धतीनं आपण खूप सोपी पद्धत असते आपल्याला दिसायला, किंवा खूप साऱ्यांची कमेंट येतात की ट्रेसिंगची पद्धत दाखवा, सोपी पद्धत दाखवा, तर काही अवघड नाही आहे. ज्यावेळी तुम्ही शिकता त्यावेळी अगदी सोप्या पद्धतीने करू लागता. आणखी आरीवर्कही काही अवघड नाही, जर तुम्ही रोजच्या रोज अर्धा तास प्रॅक्टिस केला तर आपल्याला अगदी इझिली तुम्ही aari work करू शकता. तर प्रॅक्टिस महत्त्वाची आहे, या ट्रेसिंगसाठीही प्रॅक्टिस महत्त्वाची आहे, कारण यामध्ये डिझाईन क्रिएट करायची असते, आपला हात वळणं खूप महत्त्वाचं आहे यामध्ये. त्यामुळं तुम्ही प्रॅक्टिस रोजची एक अर्धा तास किंवा एक तास करणं हे गरजेचं आहे. तर इथं माझं पेपर बनवून तयार आहे, आपल्याला दाखवते मी कशा पद्धतीने मी केलेलं आहे. तर इथं मी मॅट बाजूनी करून घेतलेलं आहे, आणखी मॅट बाजूनेच आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यावरूनच आपल्याला जे आहे ते ट्रेसिंग करून घ्यायचं आहे, पावडर ट्रेसिंग.
चकचकीत बाजूने पिनिंग करा.
तर आपला इथं पेपर बनवून तयार आहे. ही मॅट बाजू आहे, आणखी पाठीमागे ही चकचकीत बाजू आहे, तिथून आपल्याला पिनिंग करून मग पावडर ट्रेसिंग करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही डिझाईन आपण घेऊन येणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.